नमस्कार मित्रांनो, मी किरण पवार तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आज आपण निघालेलो आहे एंगेजमेंटसाठी. आमचा मित्र स्वप्नील याची एंगेजमेंट आहे आणि माझे मित्र पुण्यावरून तिघंजणं आलेले गाडीमध्ये. त्यांनी मला थेट उचललं आहे संभाजीनगरवरून. उचललं याचा अर्थ फोर व्हीलरमध्ये बसवलं. बाबाच्या मस्तपैकी पहाटे चहा मिळणाऱ्या ठिकाणी आम्ही कडक अद्रकचा काळा चहा पिलो. म्हणजे माझ्या मित्रांनी अद्रकचा काळा चहा पिला आणि मी दुधाचा चहा घेतला. भलेही तिथला अद्रकचा काळा चहा स्पेशल असला तरी मला दूध टाकून दिलेला चहा जास्त आवडतो. आणि आम्ही प्रवासाला लागलो. घाटातून जात असताना एका लाल परीनं आम्हाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आम्ही त्या लाल परीला टक्कर दिली कशी बशी. परंतु हे जे दोन टू व्हीलरवाले त्यांना आम्ही पुढं जाऊ दिलं, कारण घाटाचा रस्ता आहे आणि छोटा रस्ता आहे, त्यामुळं रिलॅक्स चिल करत जाऊ म्हटलं. पुढं चालून मला एक लय शॉकिंग न्यूज कळली मित्राच्या एंगेजमेंटला जाताना. ते म्हणजे त्याचं जे सरनेम होतं ते पाटील नसून सोनवणे हे आहे. आणि हे मला तब्बल सहा वर्ष आम्ही मैत्रीमध्ये आहोत आणि मला सहा वर्षानंतर कळते. आणि माझ्या तीन मित्रांना त्याचं हे सरनेम आहे हे अगोदरच माहिती होतं. हे माझ्यासाठी सगळ्यात शॉकिंग आणि धक्कादायक होतं. तर हा प्रवास एकदम व्यवस्थित चालू होता. एक मित्र झोपलेला होता आणि आमच्या आम्याला गाणं गाण्याची खाज सुटली होती थोडक्यात. तर त्यानं त्याचे गाणं गाण्याची जी गोष्ट आहे ती पूर्ण करून घेतलेली आहे. तुम्ही हे गाणं background मध्ये ऐकू शकताय. त्यामुळं मी आता माझं बोलणं थांबवतो, तुम्ही गाणं एन्जॉय करा.
मैं तेरे झांसे में ना आऊंगी, अरे दीवाने जा, क्यों ऐसी वैसी बना के बातें मुझे न तू उलझा लुट जाऊंगा मिट जाऊंगा, दिल तेरा जीत के दिखलाऊंगा, पीछा ना छोड़ूंगा, चाहे जितना तड़पा, dil dooba dil dooba, नीली आंखों में ये दिल dooba, महबूबा.
ना आऊंगी, अरे दीवाने जा, ऐसे ऐसी जा रे, दिल dooba dil dooba, आंखों में ये dil dooba महबूबा.
नंतर आमचा मित्र आम्हाला फोन आल्यामुळे आम्हाला गाणी इथंच थांबवावी लागली. व्लॉगचा पुढचा पार्ट येईपर्यंत पाहत राहा.